अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील भेंडा बुद्रुक येथील साईबाबा मंदिराच्या सभामंडपाचं काम ठेकेदार अशोकराव मते यांनी निकृष्ट दर्जाचं केलं असल्याचा आरोप भेंडा ग्रामस्थांनी केला.
नेवासा तालुक्यातील भेंडा बुद्रुक येथे आमदार बाळासाहेब मुरकुटे यांच्या निधीतून 5 लाखाचा साईबाबा मंदिराला सभामंडप देण्यात आलाय. पण या सभामंडपास ठेकेदार अशोकराव मते यांनी काम हाती घेतलेलं होतं, ते निकृष्ट दर्जाचं झालंय असं भेंडा ग्रामस्थ सर्जेराव मापारे, दिलीप मापारे आणि ज्ञानेश्वर महाराज गजरे यांनी सांगितलंय. तसेच साईबाबा मंदिर मागील बाजूस जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अंगणवाडीची इमारत 6.5 लाख निधी मिळाला, ती इमारत उभारण्यात आली. मात्र त्याही इमारतीच्या भिंतीला तडे गेलेत. इमारतीचं कामही निकृष्ट झालं असून याकडे लोकप्रतिनिधींनी, ग्रामपंचायत आणि शासनाने वेळीच दखल घ्यावी असं भेंडा ग्रामस्थांनी सांगितलंय. तसेच या ठेकेदारांवर कडक शासन करून कारवाई देखील करावी अशी मागणी ग्रामस्थ आणि ज्ञानेश्वर गजरे यांनी केली आहे. यावेळी ज्ञानेश्वर गजरे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
हे अशोकराव मते यांच्या मार्फत होतं, पण ते अगोदर आहे का राजेंद्र मते यांनी ते काम चालू केलं होतं पहिलं. परत त्यांच्याकडून फिरून अशोकराव मते यांच्या आलो, यांच्या आलो वारंवार सतत यांच्यापासून आहे का सिमेंटचा प्रॉब्लेम, वाळू खराब, खराब वाळू टाकणं आणि वेळच्या वेळी पाणी नाही बांधकामाला न भेटणं, अशा गोष्टी वारंवार घडत आहे या ठिकाणी. दुसरी गोष्ट, आपलं वरचा स्लॅबला कलर मारणं, प्लास्टर न करता चीच फरशी खराब बसवली. आमदार निधीतून साईबाबा मंदिराला सभा मंडपचा 5 लाख रुपये निधी आमदार निधीतून मंजूर झालेला आहे. तर या ठिकाणी ज्या कॉन्ट्रॅक्टदारांनी ते सभा मंडपचं काम केलं ते व्यवस्थित झालेलं नाही. वारंवार यांच्याकडून काम खराब होणं, कॉन्ट्रॅक्टदार अशोकराव मते यांच्याकडून काम खराब होत आहे.
प्रतिनिधी काका नरवणे, NTV news Marathi, Newasa.